मी scientist doctor Siddharth M Jondhale, Siddharth Hospital and Research Centre, Maharashtra, Nanded, India, recognized under the Act nineteen zero eight, very legalized for the public benefit, for the health benefit, for the peace benefit and for the service of humanity. आज या ठिकाणी जागतिक सुखशांती, आरोग्याची क्रांती आणि रोगाची क्रांती, जगामध्ये अत्यंत आवश्यकता सुखशांतीची आहे, पीसची आहे आणि जागतिक सुखशांती अतिशय महत्त्वाची आहे. आपल्या देशामध्ये अत्यंत महत्त्वाची सुख आणि शांतीची क्रांतीची गरज आहे, आरोग्याच्या क्रांतीची गरज आहे आणि रोगाच्या क्रांतीची गरज आहे. का गरज आहे? प्रत्येक व्यक्ती सुखी होण्यासाठी धडपड करत आहे, त्याला रोगातून मुक्त होण्यासाठी त्याची वाटचाल चालू आहे, मनाला सुखशांती मिळण्यासाठी त्याची वाटचाल चालू आहे आणि आरोग्य आणि सुदृढ राहण्यासाठी त्याची जीवनभर धडपड चालू आहे. आपल्या जगामध्ये अनेक क्रांती होऊन गेल्या, सुखशांतीच्या अनेक क्रांती चालू आहेत, पण वैज्ञानिक सुखशांती, वैज्ञानिक सुखशांती, जागतिक सुखशांती, देशाची सुखशांती, रोगाची सुखशांती ही अत्यंत काळाची गरज आहे. सुख म्हटल्यानंतर जगाला आज जगामध्ये युद्ध बंद होण्याची गरज आहे आणि जगामध्ये जी आपत्ती आहे, भूक बळी आहे, भूक बळी होऊ नये किंवा रोगी हा रोगी राहू नये आणि निरोगी जीवन राहण्यासाठी जगाला काळाची गरज आहे. सुख शांती जेव्हा आपण कधी डेव्हलप होते, सुखाच्या अनेक वेगवेगळ्या व्याख्या आहेत.
मनाला सुख, मनाला सुख कसं मिळते की एखादं चांगलं काम केल्यानंतर मनाला सुख मिळते. जीवन जगण्यासाठी प्रत्येक व्यक्ती धडपड करत राहतो, पण तो विज्ञानवादी विचार नसल्यामुळे त्याची सुख शांती भंग होत असते. एखाद्या रोगामध्ये पीडित झाला की त्या रोगामध्येच तो मग्न राहतो आणि रोगालाच त्या रोगालाच त्याला कसं कमी करता येईल त्याच्यात तो दुःखी राहतो, म्हणून त्याला सुख शांती मिळत नाही. आणि तात्विक सुख शांती उपचाराची मिळते, पण त्याचं जो रिअल पीस आहे, त्याचं जे रिअल आरोग्य आहे, त्याला आपण काय म्हणू? आरोग्य परम लाभा निब्बाणं परम सुख. जगामध्ये अनेक सुखाच्या व्याख्या होऊन गेलेल्या आहेत, पण supreme scientist supreme scientist Buddha त्यांनी काय सांगितलं? हे युनिव्हर्स आहे आणि या जगाला निब्बाण भूमी, कॉस्मिक वर्ल्ड, तथागत सम्यक संबुद्ध हे सुप्रीम सायंटिस्ट आहेत. त्यांची का गरज आहे? जेव्हा मनातील राग, द्वेष, मोह हळूहळू हळू कमी होतील. सुख हे बाहेर दिसण्यासाठी आहे आणि सुख हे जाणण्यासाठी, अंतर्मनाला शुद्ध करण्यासाठी अत्यंत आवश्यकता आहे. सुख कधी प्राप्त होते? जेव्हा आपण मनाला निरोगी ठेवू, जेव्हा आपण राग, द्वेष, मोहरहित राहू, जेव्हा आपण स्वतः सुखी राहू, तर जगाला आपण सुखी ठेवू. कारण जगाची सुख शांती ही आपल्या मनामध्ये आहे, बाहेर तात्विक आहे. म्हणून जगाला सुखाची गरज आहे, जगाला शांतीची गरज आहे. म्हणून या जगामध्ये, आपल्या देशामध्ये अनेक शांतीच्या क्रांती चालू आहेत, रोगाची क्रांती चालू आहे जगामध्ये, पण वैज्ञानिक क्रांती गॅलिलोनी केली, वैज्ञानिक क्रांती आईन्स्टाईननी केली, वैज्ञानिक क्रांती न्यूटननी केली, वैज्ञानिक क्रांती वर्नर हायझेनबर्गनी केली, वैज्ञानिक क्रांती पॉल डिरॅकनी केली. या जे रिव्होल्युशनरी ज्या क्रांती आहेत जगाला सुखाची गरज आहेच, पण रोग्याला दुःखमुक्तीची सुद्धा काळाची गरज आहे. का गरज आहे की जेव्हा वर्नर हायझेनबर्ग सुप्रीम सायंटिस्ट, मी त्यांना ग्रेट ग्रॅटिट्यूड देतो मी, की विज्ञानाचे नियम बदलतात, थिअरी ऑफ अनसर्टनिटी. हे का म्हणतो मी की जग हे दुःखी राहू नये, जग हे दुःखी राहू नये, जग हे सुखी राहण्यासाठी, रोग मुक्त होण्यासाठी विज्ञानाचे नियम बदलतात. हे का बदलतात? आज सर्व जगातील सायंटिस्ट काय करत आहेत? सुखी कसं राहावं, जग कसं सुखी राहील, जग कशी रोगमुक्त राहील, सगळ्यांची धडपड चालू आहे. पण जगाला ह्या महामानव सायंटिस्टची देण आहे. कारण एखादा पेशंट, एखादा रोगी अतिशय त्रस्त असतो आणि आपण अनेक विज्ञानाच्या भाषा करतो की जीवशास्त्र, मॉलिक्युलर बायोलॉजी म्हणतो आपण, आपण जेनेटिक सायन्स म्हणतो आपण. हे का जाणण्याची गरज आहे? आपण अवयवामध्ये स्ट्रॉंग क्रांती करतो, अवयवाच्या डॉक्टरची स्ट्रॉंग मोठी क्रांती आहे, पण क्वांटम मेकॅनिक्स हे सुप्रीम सायन्स आहे. आपल्या बॉडी आणि माइंडमध्ये, आपला mind and matter, mind and matter, आपण जर सुखी होण्यासाठी जर आपलं mind, matter, D N A, R N A, genes, quantum genes, quantum dot, quantum biology, का गरज आहे की ह्या जेव्हा आपल्या ब्लडमध्ये जेव्हा आपण अंडरस्टँड करतो, क्वांटम मेकॅनिक्स जेव्हा अंडरस्टँड होते, क्वांटम मेकॅनिक्स अंडरस्टँड झाल्यानंतर आपल्याला मार्ग मिळतात. काय मार्ग मिळतात? की आपण म्हणतो अवयवाच्या पेशीला रोग झाला आहे, ते खरं आहे, पण भयभीत राहून रोग्यानी चालत नाही. रोग्यानी मनाला स्थिर ठेवा. काय मार्ग आहे? जागतिक मार्ग, देशाचा मार्ग, पारंपरिक मार्ग.
पण सगळ्या रोग्यांना माझी विनंती आहे, सगळ्या डॉक्टरांना विनंती आहे, सगळ्या सुप्रीम सायंटिस्टला विनंती आहे, जोपर्यंत आपण बुद्धिस्ट मेटाफिजिकल सायन्स अंडरस्टँड होणार नाही तोपर्यंत आपल्याला जीवनाचा जो प्रवाह आहे, जीवनाची जी वाटचाल आहे सुखशांतीची, तोपर्यंत आपल्याला नाही कळणार. डिपेंडंट ओरिजिनेशन म्हणतो आपण, पटिच्च समुत्पाद धम्मा होती. पण जागतिक क्रांती ही प्रत्येक क्रांती, प्रत्येक विज्ञानाची क्रांती फार दुर्लभ आहे, रेरेस्ट आहे, दुर्लभ आहे. क्वांटम मेकॅनिक्स जर अंडरस्टँड झालं तर आपण डीएनए अंडरस्टँड करू शकतो, आपण आर एन ए अंडरस्टँड करू शकतो. रोग्याला रोग्याच्या मायबोली भाषेमध्ये समजून सांगितल्यानंतर रोग्यांना धीर येतो की अरे जर विज्ञानाचे नियम बदलतात, theory of uncertainty correlates with the dependent origination and only science of the Buddha beyond the science. हे का सांगायचे जगाला की प्रत्येक व्यक्ती जगातला मिस्ट्री ज्या रेरेस्ट रोगामध्ये किंवा क्रायसिस ऑफ the knowledge का गरज आहे, we need to explore the big science of the Buddha.